शेतकऱ्यांना दिलेल्या फसव्या पॅकेजच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पूनम गेट समोर काळी दिवाळी साजरी करण्यात आली. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला असून त्यासाठी राज्य शासनानं जाहीर केलेल्या पॅकेजच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करण्यात आली. या आंदोलनात खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख, रवींद्र पाटील, भारत जाधव, चंद्रकांत पवार, सुनीता रोटे, नलिनी चंदले, दिनेश शिंदे, प्रशांत बाबर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सरकारवर टीकास्त्र सोडताना एकीकडे शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना भाजप मात्र पक्षप्रवेश घेण्यात व्यस्त असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांनी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडताना शेतकरी मेले तरी यांना जाग येत नाही अशा भावना मांडल्या.
तर दोन हजार चौदापासून सगळे स्वतंत्र आहेत, जिकडे तिकडे गेलेले आहेत. पूर्वी विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, परिचारक मालक असतील, गणपतराव देशमुख साहेब असतील, या सगळ्यांचं एक टीमवर्क होतं आणि त्या टीमवर्कच्या माध्यमातून त्यांनी या जिल्ह्याचा विकास केला. या ठिकाणी जिल्हा एक संघ ठेवला. जिल्ह्यामध्ये म्हणजे राज्यामध्ये पुणे जिल्ह्या खालोखालचा निधी, विकास कामाचा निधी महानगरपालिका असो किंवा ग्रामीण भाग असो, हा सोलापूर जिल्ह्याला येत होता. आता ती घडी कुठं तरी विस्कळीत झालेली आहे आणि ती घडी विस्कळीत झाल्यामुळं या ठिकाणी जिल्ह्याचं सर्वसामान्य जनतेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
आणि अशाही परिस्थितीमध्ये अघोरी बहुमतावरती असणारं सरकार या शेतकऱ्यावरती अघोरी अत्याचार करण्याचा हा प्रयत्न करत आहे. आमच्याकडं बेमाप सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून आम्ही सगळ्या प्रकारे सगळ्या घटकाला, म्हणजे तुम्ही आता धैर्यशील भैयांना विचारलं तसं हे नेत्यांना तर चिरडून मारोच मारो, आमच्याकडे सगळे E D, C B I, income tax सगळंच आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी की झाड की पत्ती या हिशोबाने ही सरकार या शेतकऱ्याकडे पाहतंय. तुम्हाला आम्ही खात्रीने सांगतो, नेते कुठेही जाऊ द्या, ही सामान्य माणूस या मातीतून पेटून अनेक वेळा उठलेला.